परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे तुम्ही बघा माझ्या हातामध्ये सोयाबीन सोया आहे हे बघा या सोयाबीनले काही अर्थ राहिलेला नाही या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण बुजल्या आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे म्हणजे न दिल्यासारखी मदत या लोकांनी इथं दिलेली आहे तुमच्यापाशी दोन हेक्टर असेल तर एक हेक्टरचे पैसे भेटते पाच हेक्टर असेल तर हेक्टर दोन हेक्टरची भेटते बस चाललं काय आहे सरकारचं एवढं गळ गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतका आरडाओरडा करत बोलत होते सात बारा कोरा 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 आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही एकीकडे संस्कृतीबद्दल बोलतात दुसरीकडे त्यांच्याच घरातून संस्कृतीचं उल्लंघन होतं चौथीकडे शेतकऱ्याचं सातबारा कोरा करतो म्हणतात आणि इथं शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि त्याने पोरकं करून ठेवलेलं आहे अतिशय बिकट परिस्थिती महाराष्ट्रातली आहे खास करून विदर्भ आणि मराठवाड्याची आहे इथं सरकारनी लक्ष देण्याची गरज आहे आमची मागणी आहे की तुम्ही आमचा तालुकाच नव्हे तर ता पूर्ण विदर्भ मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत द्या उगाच इलेक्शन आलं म्हणून तातूर फातूर पुन्हा करू नका एक रुपयाचा पीक विमा होता इलेक्शनच्या तोंडावर त्यांनी डिक्लेअर केला तो आता त्यांनी रद्द करून टाकला त्यावेळेला निकष वेगळे होते आता निकष वेगळे लावले आम्हाला काय येळगिळ समजता की काय समजता शेतकरी येडा नाही आहे देवेंद्र फडणवीस चोरी करून तुम्ही सत्तेत बसलेले आहात आणि आता शेतकऱ्याले लातं मारत आहेत तुम्ही बघा आता आता जर शेतकऱ्यांना यायले प मतं मारली तर मरणाचीच गोष्ट आहे सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात मराठवाड्यात झालेला आहे झोपलाय का बे जागा होईना ना जरा साग पाय ना काय सुरू आहे शेतामध्ये बघा लागल ना नीरा फडणवीस नीरा मुख्यमंत्री मी मुख येले तोड तेले फोड मुख्यमंत्री बनलाय आणि त्याच्या बोलीकडे काही नाही काय तोडफोड जमते चोरा जमते आम्हा आमच्या पाठीत खंजीर खूपच जमते शेतकऱ्याला मदत द्या दाम असा तर मदत द्या नाही खुर्ची खाली करा शेतकऱ्याची कर्जमाफी